नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या क्षणाची आपण इतक्या आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. कारण हे बघा मित्रांनो, आता ईश्वरीला आता अगदी गणूबाप्पाला ती नवस करते. गणूबाप्पा काही कर परंतु हे बघ देवा, माझ्या बाबांना लवकरात लवकर बरं कर. एकतर आता ऑपरेशन झालेले आहे. ईश्वरीला असं वाटतं की आता बाबा नक्की लवकर शुद्धीवर येतील आणि शुद्धीवर आल्यानंतर आता सर्व काही आता हे संकट वगैरे आलेलं आहे तर ते दूर होईल. पुन्हा एकदा बाबा हे अगदी आनंदाने आपल्या घरामध्ये येतील, एक नवीन आयुष्य आता सुरुवात करता येईल. तर आता नम्रता म्हणत असते की अगं ईशू, परंतु हे बघ बाबा लवकरात लवकर जर बरे झाले तर ते लगेच तुझं आणि राकेश यांचं लग्न ल म्हणजे करून देतील, लगेच लग्नाची घाई होईल. तर ईश्वरी म्हणते की ठीक आहे, बाबांची जशी इच्छा असेल तशी काही हरकत नाही. पण त्यानंतर मात्र आता ईश्वरीचा जितका विश्वास असतो होतं काही वेगळेच. आता ईश्वरीच्या बाबांची तब्येत अचानक ही अगदी ढालावते. कारण आता हा राकेश आहे तर तो राकेश मात्र ईश्वरीच्या बाबांचा जो त्याने अपघात केलेला आहे त्यात म्हणजे मेंदूला जास्त मार लागलेला आहे. त्यामुळे आता ईश्वरीच्या बाबांचा मेंदू आहे तर तो अगदी वे व्यवस्थित काम करत नसतो, जास्त तणाव मेंदूला येतो आणि ते सारखं अर्णवचं नाव का घेतात याचं टेन्शन मात्र ईश्वरीला येत असते. परंतु डॉक्टरांनी जेव्हा सांगितले जाते की आता मात्र पेशंटला अगदी मेंदूला ताण सहन होत नाही म्हणून पेशंट कोमामध्ये गेले. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरीचा पुन्हा आता अर्णवच्या बाबतीत जो गैरसमज आहे तर तो आणखीन वाढतो. तिला असं वाटतं की आता बाबा आपल्याला अर्णव सरांबद्दल काहीतरी सांगत आहे. पण आता मित्रांनो हे बघा, जरीही आता अर्णव सरांविषयी जे गैरसमज झालेले आहेत ते मात्र आता अगदी सत्यरूपाने आता एक एक हे ईश्वरीच्या बाबांसमोर सुद्धा येणार आहे. कारण ज्या राकेशला असं वाटत असतं की प्रत्येक वेळेस तो बाजी मारत असतो, परंतु आता राकेश जरीही कोमात आता हे ईश्वरीचे बाबा गेले आहे असं त्याला वाटत असेल तरी तो भ्रमात असेल त्या, पण त्याच वेळेस मात्र ईश्वरीच्या बाबांसमोर ह्या राकेशचं खरं रूप आलेलं असतं. आणि आता मात्र हा अपघात झाला नसता तर मी ईश्वरीचं लग्न या राकेशशी अगदी करून दिले असते. आता मात्र ईश्वरीच्या बाबांना त्या राकेशचं खरं रूप आल्यानंतर आपला अपघात झाला, हे लग्न झाले नाही, एका दृष्टीने आपल्या ईश्वरीचं आयुष्य वाचलं याचा आता अगदी आनंद वाटत असतो. कारण राकेशचं दुसरं लग्न झालेलं आहे हे ईश्वरीच्या बाबांसमोर लवकरच येणार असते.
पण त्यानंतर आता मित्रांनो इकडे होतं काही वेगळंच. आता राकेशला असं वाटत असतं की आपण अंजलीचा वापर करून अर्णवच्या विरुद्ध खूप काही कारस्थान करू शकतो, कारण हीच अंजली उद्या आपल्या बाजूने उभी राहील आणि राकेशच्या विरोधात ती उभी राहील. त्यामुळे आता मात्र ह्या अर्णवच्या बहिणीचा आपण फायदा करून घेऊ शकतो. ती जरीही आता आपली बायको असली तर ती आपल्याला देवासमान मानते. आता मात्र अर्णव राजेशिर्के विरुद्ध जे कटकारस्थान करायचे आहे आणि त्याला पूर्णपणे आयुष्यातून उठवायचं आहे असे राकेशचे आता प्लॅन असतात. त्यानंतर मात्र आता जेव्हा तो फोनवर बोलत असतो तर अंजली त्याचं हे सर्व बोलणे ऐकते, तेव्हा तो अंजलीची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अंजलीला डाऊट येत असतो की नक्की राकेश आपल्याला काहीतरी फसवतोय. आता तो अर्णवला फसवत नसेल हे कशावरून, नक्की अर्णव आणि यांच्यामध्ये काहीतरी सुरू आहे हे अंजलीच्या लक्षात येते. म्हणून अंजली आता अगदी बारीक लक्ष ठेवून असते, कारण जे आता बँकेचे व्यवहार झालेले आहे त्याचं तर तिला टेन्शन येतेच, कारण जर छोटे काही अगदी म्हणजे प्रॉब्लेम असेल तर बँकवाले इतके घाईने घरी येऊ शकत नाही आणि त्यांनी इतकी इन्क्वायरीसुद्धा का केली असेल, नक्की आता हे सर्व काय असेल याचा अंजलीला खूप टेन्शन येत असते. परंतु आता राकेश मात्र ज्या दुधातून तिला गोळ्या देत असतो त्याचा असर आता अंजलीवर होत असतो आणि त्याचाच फायदा आता ह्या राकेशला होणार असतो, कारण अंजलीच्या पोटातील जे बाळ आहे तर ते बाळ आता हे म्हणजे त्या बाळाला या जगात राहून द्यायचं नाही असा हा अगदी ह्या राकेशचा डाव असतो. जोपर्यंत अंजलीची आपल्याला मदत आहे तोपर्यंत तिचा वापर करून घ्यायचा आणि शेवटी अंजलीला सुद्धा ह्या जगातून कायमचं हे म्हणजे हटवायचं असा ह्या राकेशचा हा डाव असतो. परंतु त्याच वेळेस मात्र अंजलीने सर्व काही ओळखलेलं असतं आणि अंजलीने आता मात्र हे सर्व काही ओळखून आता ती अर्णवला याचा सर्व काही विचारते की अर्णव, तू माझ्यापासून काही लपवतोस का? अर्णव, तू इतक्या म्हणजे दिवसापासून मी बघते तुझ्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, तू कसल्या तरी टेन्शनमध्ये असतोस का? तर आता अर्णव म्हणतो की नाही गं ताई, मी आत्ता सध्या कोणत्याही टेन्शनमध्ये नाही. तर आता अंजली विचारते की तुझ्यात आणि जी तुझ्या जिजूमध्ये काही झाले का? तर अर्णव आता थोडासा शांत असतो, तो अगोदर काही बोलत नाही, परंतु तो आता अंजलीच्या प्रेग्नेन्सीमुळे तो आता खोटं बोलतो आणि तो म्हणतो की ताई हे बघ, अगं काही झालेले नाही आणि हे बघ काही होणारसुद्धा नाही, तू कशाला मनात असे काही विचार आणतेस? तर आता अंजली म्हणते की नाही, नक्की आता हे जे बँकवाले आहे तर ते बँकवाले का घरी आले होते आणि मला आता जे काही मी ऐकलं म्हणजे हे कुणाशी तरी बोलत होते की अर्णव राजेशिर्के पूर्णपणे आयुष्यातून उठला पाहिजे, नक्की हे का असं बोलत असतील? तेव्हा आता अर्णवला लक्षात येते की म्हणजे राकेश दुसरासुद्धा प्लॅन खेळतोय आणि तो पण आपल्याला आयुष्यातून उठवण्याचा. त्यानंतर मात्र राकेशने इकडे ईश्वरीबरोबर लग्न करण्याची खूप घाई चालवली असते. आता म्हणजे तो ईश्वरीला, आत्याला, सुप्रियाला यांना सगळ्यांना म्हणतो ईश्वरीचे बाबा आता डिस्चार्ज त्यांना मिळाला आणि ते कोमात गेले, मग आपण लग्नाला अगदी घाई करायला नको का, लग्नाला का उशीर करायचा? तर ईश्वरीला आता राकेशचं म्हणणं पडतं. ईश्वरी म्हणते की ठीक आहे, जर बाबांची इच्छा असेल तर मी बाबांची इच्छा अगदी पूर्ण करायला तयार आहे. म्हणून ईश्वरी आता बाबांच्या इच्छेखातीर ह्या लग्नाला तयार होते. तिच्या मनातून हे लग्न करण्याचं करायचं नसतं, परंतु आपल्या बाबांना अगदी आनंद ठेवण्यासाठी ती हे सर्व करायला तयार होते. कारण एक तर नम्रताचं लग्न मोडलेलं असतं आणि त्यात म्हणजे जर आता हे लग्न मोडले तर आता आई आणि बाबांना खूप टेन्शन येईल आणि त्यात म्हणजे बाबांचीही अशी अवस्था. परंतु आता हे जे म्हणजे राकेशचं खरं रूप आहे तर ते खरं रूप आता मात्र ह्या ईश्वरीसमोर येणार असते. आता जो संजय आहे तर संजयसुद्धा प्रत्येक क्षणाला आता ह्या मोबाईलमध्ये त्याला राणी सरकार हे जे नंबर आहे आणि तो नंबर कोणाचा असेल यावरून आता खूप काही आता संशय येतो. आणि संजय मात्र आता ईश्वरीला स्पष्ट शब्दात एकदाच आता सांगतो की हे लग्न तू करू नकोस, अर्णव चांगला आहे. आता ईश्वरीच्या सर्व काही लक्षात आल्यानंतर ईश्वरी शांत असते, परंतु आता ईश्वरीच्या सगळं काही लक्षात येते, ती राकेशला धडासुद्धा शिकवते. पण त्यानंतर आता अंजलीचा ईश्वरीच्या बाबतीत गैरसमज होतो आणि अर्णवच्या बाबतीत म्हणजे अंजलीला असं वाटतं की आता ईश्वरीलाही माहिती आहे की हे माझे मिस्टर आहेत, तरीसुद्धा ईश्वरी यांच्याबरोबर लग्न का करत असेल आणि ईश्वरी आपल्या म्हणजे आपल्याला बहीण मानते आणि तरीसुद्धा ती माझ्याच नवऱ्याबरोबर लग्न करायला का तयार झाली असेल. तेव्हा आता ईश्वरीला म्हणजे हे माहिती नसतं की अंजलीला या सर्वाचा अगदी माहिती झालेली आहे तर, परंतु ईश्वरी तरीसुद्धा शांत असते. अंजली आता हा गैरसमज करून घेते की ईश्वरी आपल्या ह्या आयुष्यात अगदी ढवळाढवळ करायला निघाली आणि राकेश हे सुद्धा असे वागतील असे आपल्याला अपेक्षा नव्हती. म्हणून आता अंजली खूप रडत असते, अंजलीला खूप वाईट वाटतं, पण तरीसुद्धा ती स्वतःला यातून सावरते. त्यानंतर मात्र हा राकेश आहे तर तो आता म्हणजे अंजलीला जीवे मारण्याचा सुद्धा प्रयत्न करणार असतो, पण तरीसुद्धा अंजली ही सुखरूप वाचते कारण अर्णव तिला वाचवतो. आणि आता लवकरच जे आपल्या अंजली ताईच्या संसारासाठी अर्णवने आता अगदी जे काही गैरसमज ईश्वरीचे वाढत चाललेले आहे आणि ईश्वरी आता अर्णवचा रागरागच करते. आता म्हणजे ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये गैरसमज वाढत जातात. ईश्वरी अर्णवशी बोलायला सुद्धा तयार नसते, परंतु तरीसुद्धा आता अर्णव म्हणत असतो की हे बघ, मी तुला आता गणपती बाप्पांच्या साक्षीने हे सांगायला आलो की तू हे लग्न करू नकोस. ज्या मुलाशी लग्न करतो त्याच्या विरुद्ध माझ्याकडे जो प्रूफ आहे तो प्रूफ मी तुला दाखवतो. राकेश आणि अंजलीच्या लग्नाचा फोटो जेव्हा आता ईश्वरीला माहिती होतो आणि त्याच वेळेस आता जे लेटर आहे तर त्या लेटरमध्ये सुद्धा जे अविनाश मामाने पाठवलेलं असतं त्या लेटरमधील फोटोसुद्धा ईश्वरीच्या समोर येतो आणि आता हे सत्याचा उलगडा तर होतो. पण तरीसुद्धा आता ईश्वरी राकेशची ठरलेलं लग्न मात्र मोडते, परंतु अर्णवच्या बाबतीत जे गैरसमज आहे ते अजून तिचे दूर झालेले नसतात. म्हणून ती आता अर्णवला म्हणत असते की हे बघा, आता मात्र मी किती काही झाले तरी तुमच्याशी सुद्धा हे लग्न करू शकत नाही आणि राकेशशी सुद्धा नाही. आता राकेशने जे काही फसवलेलं आहे तर त्याच्या पापाची शिक्षा मी त्यांना देणारच, कारण ते असं काही वागतील हे मला कधीही अपेक्षा नव्हती. म्हणून आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये वाद तर होतच असतात, परंतु आता त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी नम्रता आणि जे आकाश आहे तर ते प्रयत्न करत असतात. आणि आता त्या दोघांची आता एकमेकांशी ओळख जास्त वाढत जाते, एकमेकांचं फोनवरचं बोलणं वाढतं आणि आता मात्र एकमेकांच्या ह्या बोलण्यातून त्यांच्यामध्ये आणखीनच प्रेम निर्माण होते आणि त्याचा माहिती मात्र आता वल्लरीला त्याचा सुगावा लागतो. वल्लरीला आता हे काही पटत नाही. वल्लरी म्हणते की आता मात्र ह्या आकाशचं काहीतरी करावं लागेल, नाहीतर आता ती ईश्वरी आहे ती तिची बहीण नम्रता, जर आता ह्या दोघींनी जर ह्या घरावर कब्जा केला, एकतर अर्णव आता मात्र त्या ईश्वरीच्या प्रेमात एडा झालेला आहे आणि इकडे आकाशसुद्धा आता सारखा त्या नम्रताच्या मागे मागे करतोय. मग नक्की आता ह्या दोघांमध्ये काहीतरी आहे असं मला वाटतं. म्हणून आता लगेच वल्लरी त्या दोघांमध्ये नक्की काय आहे हे शोधून काढण्याचा प्रयत्न करते. परंतु त्याच वेळेस मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांमध्ये प्रेमाची भावना निर्माण होते आणि ते दोघं एकमेकांना प्रपोज करणार असतात. आता एकमेकांना प्रपोज करणार असतात, मात्र त्या अगोदर मात्र आकाश हा नम्रताला प्रपोज करतो, परंतु नम्रता मात्र आता वल्लरीचा स्वभाव तिला माहिती असतो. आता ती आकाशचं प्रपोज हे नाकारते, तर आता आकाशला खूप वाईट वाटतं. म्हणून आकाश लगेच आता वल्लरीसुद्धा त्याला खूप काही बोलते, त्याचा अपमान करते आणि आकाश मात्र हे घर सोडून लगेच लांब कुठेतरी निघून गेलेला असतो. आता घरच्यांना आकाशची खूप काळजी लागते. घरचे सर्वजण आकाश कुठे गेला असेल, आकाशचा मोबाईलसुद्धा बंद असतो, कुणाला आकाशबद्दल काही कळत नसते. म्हणून अर्णव आता ईश्वरीला फोन करतो. ईश्वरीला फोन करून विचारतो की अगं ईश्वरी, तुला आकाश कुठे आहे ते माहिती आहे का? आणि नम्रताकडे एक मिनिट कॉल दे, कारण नम्रताला आकाशचा फोन केव्हा आला होता. तर ईश्वरी म्हणते की नम्रताला तर आकाशचं काय झालं असं विचारते, आकाश सर कुठे गेले? तर अर्णव म्हणतो की माहिती नाही, आकाश सकाळपासून घरी नाही आणि त्याचा फोनसुद्धा बंद लागतो, नक्की काय झालं हे मला माहिती नाही. तेव्हा आता ईश्वरी नम्रताला सर्व काही विचारते. नम्रता अगोदर सांगायला काही तयार नसते, परंतु ज्यानंतर आता आकाश घरी नाही हे ऐकल्यानंतर नम्रताचा जीव कासावीस होतो. ती ईश्वरीला सर्व काही खरं सांगते आणि ईश्वरीला आता सर्व काही खरं सांगितल्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवला फोन करते आणि त्यांच्यामध्ये जे काही घडलेले आहे ते सर्व ती अर्णवला सांगते आणि अर्णव सरांना म्हणते की हे बघा, मी सुद्धा आकाश सरांच्या बाबतीत अगदी म्हणजे व्याकुळ आहेत, मी सुद्धा त्यांना अगदी शोधायला येते आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी अगदी आकाश सर कुठे असतील त्यांना कॉल करण्याचा प्रयत्न करते, नम्रता आणि मी लगेच निघतोय, आपण आकाश सरांना शोधून घरी आणूयात, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तेव्हा आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर आता आकाशला शोधण्यासाठी अर्णव आणि ईश्वरी पुन्हा एकत्र येतात आणि आता जेव्हा आकाश एका लांब असा ठिकाणी निघून गेलेला असतो आणि त्याचा जेव्हा मोबाईल हा चालू असतो तर त्याच वेळेस नम्रता आकाशला फोन करते. तेव्हा आता आकाश क नम्रताला म्हणत असतो की हे बघ नम्रता, मी तुला मनापासून सांगतो, आजपर्यंत मी कोणत्याही मुलीवर प्रेम केलेलं नाही आणि कधीही मी माझ्या मनात कोणत्याही मुलीविषयी अशा प्रेमाच्या भावना आलेल्या नाहीत, त्यामुळे मी आज तुला हे प्रेमाचं प्रपोज करतोय आणि जर तू मला नाही म्हणलीस तर खरंच मी माझं आयुष्य नाही जगू शकत, मला माफ कर, कारण मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो. आता हे ऐकल्यानंतर नम्रताला धक्काच बसतो. आता ईश्वरी अर्णव हे सगळेजण हे सर्व सत्य ऐकतात आणि आता मात्र अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ, ते दोघं एकमेकावर प्रेम करतात. आता दोघांनीसुद्धा एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली. तर आता नम्रता म्हणते की अर्णव सर, परंतु तुमच्या मामी आहे तर त्या मामी कोणत्या स्वभावाच्या आहे हे मला माहिती आहे, म्हणून मी आकाश सरांना नकार दिला, कारण आमची आणि तुमची जी परिस्थिती आहे तर एकमेकांची बरोबरी नाही होऊ शकत. आम्ही छोटे लोक, गरीब लोक आणि तुमच्यासारख्या मोठ्या लोकांच्या घरात येण्याचं स्वप्न नाही बघू शकत. तेव्हा आता अर्णवला वाईट वाटतं. अर्णव म्हणतो की अगं नम्रता, तू काय बोलते, तू तर माझ्या बहिणीसारखी आहे आणि तू जर असा विचार केला तर आकाशच्या मनाला काय वाटेल. अगं कधीही आम्ही श्रीमंत आणि गरीब असा भेद केलेला नाही, त्यामुळे आकाश नाराज झाला असेल. म्हणून आता आकाश हा नम्रताला परत म्हणतो की नम्रता हे बघ, जोपर्यंत तुम्हाला उत्तर देत नाही तोपर्यंत मी काही घरी येणार नाही. आणि त्याच वेळेस आता नम्रता ही आकाश प्रेमाचे प्रपोज करते आणि आकाश खूप खुश होतो. आणि आता ह्या दोघांना एकत्र आणता आणता ईश्वरी आणि अर्णवसुद्धा लवकरच एकत्र येतात. आता हे बघणं खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्याचे मित मित्रांनो आता डेली अपडेट्स पाहण्यासाठी आणि तूही रे माझ्या मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.